Shri Swami Samarth. तर मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आणि आजचा विषय आहे की भगवान शंकरांची मी तुम्हाला एक सेवा सांगणार आहे. ती एखाद्या वेळेस भरपूर जण करतसुद्धा असतील आणि नसतील तर करावी अशी माझी इच्छा आहे, कारण त्याने लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय चांगली आणि प्रभावी सेवा आहे. तर ती तुम्ही तुमच्या पद्धतीने, तुम्हाला सोमवारी करायची तर सोमवारी करू शकतात आणि तुम्ही श्रावण महिना संपल्यावर जरी ती करत राहिले तरी काही हे नाही आहे, म्हणजे असं नाही की श्रावण महिन्यातच केली पाहिजे. ती तुम्ही कंटिन्यू जरी ठेवली तरी अतिशय चांगला आहे, कारण लक्ष्मी प्राप्तीसाठी ती प्रभावी सेवा आहे. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा हा सुद्धा व्हिडिओ खूप उशिरा आला. मी खरं म्हणायला गेलं तर मी श्रावण महिन्याच्या पहिलेच टाकायला पाहिजे होता, पण घरात थोडं अडचण असल्यामुळे, मुलगी लहान असल्यामुळे माझं व्हिडिओ टाकणं झालं नाही. तर त्याच्यामुळे व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आपण प्रत्येक सोमवारी भगवान शंकरांना, सगळ्या भगवान शंकरांच्या ज्या सेवा आहेत त्या सेवा करत असतो आणि बेलपान वाहत असतो. कोणी कोणी 5 वाहतं, कोणी कोणी 108 वाहतं. तर आपण बेलपान वाहतो त्यावेळेस आपण ओम नमः शिवाय म्हणूनच बेलपान वाहत असतो. पण समजा तुम्हाला जर बेलपान नाहीच भेटलं, आता तर कुठे असं होतच नाही, भेटतंच, कारण म्हणजे सोमवारच्या दिवशी कोणी ना कोणी विकायला घेऊनच येतं, त्याच्यामुळे बेलपान भेटतच असतं. पण समजा बेलपान जर नाहीच भेटलं तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला करायचं असं आहे की तुम्हाला पांढरे तांदूळ घ्यायचे आहेत. तर पांढरे तांदूळ घ्यायचे, 108 पांढरे तांदूळ घ्यायचे. ते तांदळाचा तुकडा पडलेला नसावा, अख्खा तांदूळ असावा आणि तांदूळ पांढरे असावे. तर एक एक तांदूळ घेऊन तुम्ही जर महादेवाच्या पिंडीवर ओम नमः शिवाय म्हणून जरी म्हणजे एक एक तांदूळ भगवान शंकरांच्या पिंडीवर ठेवला तर तरीही चांगलं. आणि समजा तर तुम्हाला जर ओम नमः शिवाय, समजा तुम्हाला जर शिव अष्टोत्तर नामावली ही जरी म्हणायची असेल तरीही चांगलं. तर भगवान शंकरांची 108 नावं आहे. एक नाव घ्यायचं, एक तांदूळ ठेवायचा, एक नाव घ्यायचं, एक तांदूळ ठेवायचा. तसं तुम्ही बेलपानासोबत सुद्धा करू शकतात की एक बेलपान ठेवायचं आणि भगवान शंकरांचं एक नाव घ्यायचं, असे 108 नावं घ्यायची आणि 108 बेलपानं ठेवायची. पण समजा बेलपानं जर नाहीच भेटली तर तांदूळ घ्यायचे, तांदूळसुद्धा चालतं, पण तांदूळमध्ये कुंकू हळद काहीही टाकायचं नाही. तांदूळ पांढरा असावा, कारण भगवान शंकरांना पांढरेच तांदूळ चालत असतात. म्हणून आणि ही सेवा तुम्ही असं नाही की सोमवारीच करायला पाहिजे. हा व्हिडिओ मी याच्यासाठी टाकत आहे की ही सेवा तुम्ही कंटिन्यू करू शकतात. श्रावण महिन्यानंतरसुद्धा तुम्ही रोज ही सेवा करू शकतात. 108 तांदूळ घ्यायचे, पहिले अभिषेक करायचा भगवान शंकरांचा पिंडीचा, नुसतं पाण्याने जरी केला तरी चालेल. त्याच्यानंतर भस्म लावायचं, पांढरे फूल व्हायचं आणि 108 भगवान शंकरांची नावं आणि 108 तांदूळ ते पिंडीवर वाहायचे. तर याने काय होतं की लक्ष्मी प्राप्ती आपल्याला होत असते. आपण जेव्हा पांढरे तांदूळ हे भगवान शंकरांच्या पिंडीवर हे वाहत असतो ना, त्यावेळेस लक्ष्मी प्राप्ती आपल्याला होत असते, म्हणून ही सेवा आहे. तर ही सेवा तुम्ही आजपासून सुद्धा चालू करू शकतात, उद्यापासून सुद्धा चालू करू शकतात आणि ही सेवा श्रावण महिन्यानंतर सुद्धा रोज तुम्ही करू शकता, कंटिन्यू ठेवू शकता. याने तुमच्या घरात माता लक्ष्मीचा नेहमी वास राहील. तर हीच अशी एक सेवा होती की ती मला तुम्हाला सांगायची होती, तर नक्की करा. तर सोमवारी करायची तर सोमवारी करा, रोज करायची तर रोज करा, रोज केली तर अतिशय उत्तम. तर नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.